नमस्कार, मी ADVANCE PESTICIDES कंपनीचा प्रतिनिधी कुमार बचुटे. आपण आज विनोद देवकर यांच्या कांदा प्लॉटवर आलेलो आहोत. अ, आपण यांना सी-बॉन हे अ, दिलं होतं प्रोडक्ट, तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया सी-बॉन प्रोडक्टचे कांदा पिकासाठी त्यांना कसे रिझल्ट वाटले. नमस्कार, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव विनोद अशोक देवकर, राहणार वडगांव आनंद. हे कांदा पिकासाठी ADVANCE PESTICIDES सी-बॉन दिलं होतं कुमार सरांनी. तर सी-बॉन वापरल्यामुळं कांद्याची पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढली आणि जमिनीचा आपटेक वाढला. आपटेक वाढल्यामुळं पोगर आणि पातींची संख्या वाढली आणि कांद्याच्या साईजमध्ये फरक झाला. हे असं एकदम भारी प्रोडक्ट आहे, तर हे सर्व शेतकऱ्यांनी वापरावं अशी विनंती.
अ, तुम्ही हे किती दिवसानंतर वापरलं एकदा सांगा.
आम्ही हे कांद्याला दीड पावणे दोन महिन्याचे कांदे असताना वापरलेलं होतं.
तुम्हाला रिझल्ट चांगले वाटले?
हो, रिझल्ट चांगले आहे.
तुम्ही शेतकऱ्याला काय सांगाल?
शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, प्रत्येक शेतकऱ्यांनी हे वापरलं पाहिजे. रिपोर्ट एकदम एक्सलंट आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.